श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीयोध्याय. श्री गणेशाय नमः. श्लोक. कामना धरुनी जे भजती, होय त्यांची मनोरथपूर्ती. तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. अर्थ, ज्यांच्या मनात इच्छा असते आणि ते स्वामींची भक्ती करतात, त्यांची कामना पूर्ण होते आणि जे निष्काम निरपेक्ष भक्त असतात त्यांना परमगती, कैवल्य प्राप्ती होते. श्लोक. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले. कर्दळी वनी गुप्त जहाले, गुरुचरित्री ती कथा. अर्थ, नृसिंह सरस्वती या रूपात स्वामी प्रगट झाले आणि अनेक पापी लोकांचे उद्धार केले. कर्दळी वनात ते नंतर अदृश्य झाले. ही कथा गुरुचरित्रमध्ये वर्णिली आहे. श्लोक. पुढे लोकोद्धारा करणे, भाग पडिले प्रगट होणे. धुंडिली बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. अर्थ, लोककल्याणासाठी पुन्हा त्यांना प्रगट व्हावे लागले. अनेक स्थळे शोधून अखेरीस ते स्वामी समर्थ म्हणून दर्शनास आले. श्लोक. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिजविषयी शंका मना माझी येतसे. अर्थ, एका भक्ताने स्वामींची जन्मपत्रिका दाखवली, पण स्वामींबाबत तशी पत्रिका लागू होईल का याबद्दल मनात शंका निर्माण झाली. श्लोक. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रगट झाले. त्यांचे शक प्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. अर्थ, गुरुराज म्हणजे नृसिंह सरस्वती अदृश्य होऊन स्वामी रूपात प्रगट झाले. त्यांच्या जन्माची नेमकी माहिती उपलब्ध नसल्याने पत्रिकेबाबत शंका निर्माण झाली. श्लोक. ते केवळ अनादिसिद्ध, खुंटला तेथे पत्रिकावाद. लोकोद्धारासाठी प्रसिद्ध, मानवरूपे जाहले. अर्थ, स्वामी हे अनादिसिद्ध म्हणजे जन्म मृत्यूच्या पलीकडील शक्ती आहेत, म्हणून पत्रिकेचा विषयच संपला. ते लोकोद्धारासाठी मानव रूपात अवतरले. श्लोक. अक्कलकोटा माझारी, राचप्पा मोदी याचे घरी, बैसली समर्थांची स्वारी, भक्त मंडळी वेष्टित. अर्थ, अक्कलकोटातील राचप्पा मोदी यांच्या घरी स्वामी समर्थ व त्यांच्या भक्तांची मोठी स्वारी थांबली. श्लोक. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरुनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. अर्थ, कलकत्त्याहून एक सज्जन स्वामींच्या दर्शनासाठी आले. त्याच दिवशी ते पोहोचले आणि त्यांचा आदरपूर्वक सत्कार करण्यात आला. श्लोक. त्यास सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. अर्थ, त्याच्यासोबत एक पारसी माणूसही दर्शनाला येत होता. तो येण्यापूर्वी स्वामींनी सूचना दिली. श्लोक. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी. दोघांसी बसवोनी दोहोवरी, तिसरीवरी बैसले आपण. अर्थ, स्वामींनी सांगितले की बाहेर तीन खुर्च्या ठेवा. त्या दोघांना दोन खुर्च्यांवर बसवले आणि स्वामी स्वतः तिसऱ्या खुर्चीवर बसले.
श्लोक. पाहोनी समर्थांचे तेज, उभयतासी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? अर्थ, स्वामींचे दिव्य तेज पाहून दोघेही विस्मित झाले. त्यातील साहेबाने स्वामींना साधा प्रश्न विचारला, महाराज, आपण कुठून आलात? श्लोक. स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी, आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. अर्थ, स्वामी हसत म्हणाले, आम्ही तर कर्दळी वनातून प्रथम निघालो. श्लोक. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. अर्थ, त्यानंतर आम्ही कलकत्ता शहर पाहिले, बंगाल देशातील अनेक अद्भुत नगरेही पाहिली. श्लोक. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तडाक पावन, नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. अर्थ, काली माता दर्शन घेतले, पवित्र गंगेचा तीर पाहिला, अनेक तीर्थांवर फिरत फिरत आम्ही हरिद्वारलो गेलो. श्लोक. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. अर्थ, त्यानंतर केदारेश्वर पाहिले, अनेक महातीर्थे पाहिली, असे हजारो हजार नगरे आम्ही फिरलो. श्लोक. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तडाका प्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. अर्थ, तेथून सहज प्रवास करत आम्ही गोदावरी नदीकाठी आलो, जिची महती पुराणांतही वर्णिली आहे. श्लोक. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन, नाना स्थळे फिरोन हैदराबादेसी पातलो. अर्थ, गोदावरीत स्नान केले, पवित्र स्थळे पाहिली. काही दिवस फिरून आम्ही हैदराबादला पोहोचलो. श्लोक. येऊनिया मंगळवेढ्यास, बहुत दिवस केला वास, मग येऊनिया पंढरपुरास, स्वेच्छेने तेथे राहिलो. अर्थ, तेथून मंगळवेढ्यास आलो आणि काही दिवस राहिलो. नंतर पंढरपुरात बराच काळ स्वेच्छेने निवांत राहिलो. श्लोक. तदनंतर बेगमपुर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर, काही दिवस राहिलो. अर्थ, त्यानंतर सुंदर बेगमपूर पाहिले. ते ठिकाण आम्हाला आवडले म्हणून काही दिवस तिथे विसावलो. श्लोक. तेथुनी स्वेच्छेने केवळ, मग पाहिले मोहोळ, देश हिंडोनी सकळ, सोलापुरी पातलो. अर्थ, तेथून पुढे मोहोळ पाहिले. खूप स्थळे फिरत फिरत अखेरीस आम्ही सोलापुराजवळ पोहोचलो.
श्लोक. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटाप्रती येणे तेथून या जाहले. अर्थ, तेथे आम्ही काही महिने निवांत राहिलो. नंतर आमचा प्रवास अक्कलकोटाकडे म्हणून आम्ही येथे आलो. श्लोक. तैपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत, ऐसे आमुचे सकल वृत्त गेले उठोनी उभयता. अर्थ, तेव्हापासून आम्ही अक्कलकोट नगरात आनंदाने राहतोय, असे सांगून स्वामींनी आपली कथा दोघांना पूर्ण सांगितली. श्लोक. ऐकोनिया ऐशी वाणी उभयता संतोषले मनी, मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयता. अर्थ, स्वामींचे दिव्य बोल ऐकून दोघेही अत्यंत संतुष्ट झाले आणि स्वामींची आज्ञा घेऊन परत निघून गेले. श्लोक. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराजयती, परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. अर्थ, स्वामीराज मंगळवेढ्यात 12 वर्ष राहिले, परंतु त्या काळात त्यांची फारशी ख्याती लोकांत पसरली नाही. श्लोक. सदा वास अरण्यात, बहुधा न येती गावात, जरी आलया क्वचित गलिच्छ जागी बैसती. अर्थ, ते बहुतेक वेळ जंगलात राहायचे. गावात क्वचित आल्यास स्वच्छ जागा न निवडता जिथे जागा मिळेल तिथेच शांत बसत. श्लोक. कोणी काही आमोनी देती, तेची महाराज भक्षिती, क्षणैक राहुनी मागुती, अरण्यात जाती उठोनी. अर्थ, कोणी काही अन्न आणून दिल्यास तेवढेच ते प्रसाद म्हणून स्वीकारत. थोडा वेळ बसून तिथून उठून परत जंगलात जात. श्लोक. वेडा बुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती, कोणीही अज्ञाने नेणती परब्रह्मरूप हे. अर्थ, त्यांच्या साधेपणामुळे व अनोख्या मागण्यामुळे गावातील लोक त्यांना वेडाबुवा म्हणत. कोणीच जाणत नव्हते की ते प्रत्यक्ष परब्रह्मरूप आहेत.
श्लोक. त्या समयी नामे दिगंबर, वृत्तीने केवळ जे शंकर, तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी परिसरात जाहला. अर्थ, त्या काळात एक दिगंबर नावाचे साधू होते, वृत्तीने अगदी शंकरासारखे. तेव्हाच स्वामींचा अवतार सोलापूर परिसरात प्रगट झाला. श्लोक. ते जाणोनी अंतरखूण, स्वामींसी मानिती ईश्वरा समान, परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणोनी लेखिती. अर्थ, या दिगंबर स्वामींनी स्वामींचा खरा दिव्य भाव ओळखला आणि त्यांना ईश्वरा समान मानले, परंतु इतर अज्ञ लोक त्यांना फक्त वेडा समजत राहिले. श्लोक. दर्शना येता दिगंबर, लीला विग्रही यतिवर्य, कमरेवरी ठेवूनी कर, दर्शन देती तयासी.
अर्थ, दिगंबर स्वामींच्या दर्शनाला येत असताना स्वामी सहज लीलामय भावे कमरेवर हात ठेवून त्यांना दर्शन देत असत.
श्लोक. अमृता समान पुढे कथा, ऐकता पावन श्रोता वक्ता, स्वामी समर्थ वदवीता, ज्यांची सत्ता सर्वत्र. अर्थ, आता पुढे येणारी कथा अमृतासारखी पवित्र आहे. ती ऐकणारा श्रोता आणि सांगणारा वक्ता दोघेही पावन होतात, कारण स्वामी समर्थांची लीला आणि त्यांची सत्ता हा सर्वत्र व्यापलेला दिव्य अनुभव आहे. श्लोक. अहो हे स्वामी चरित्र, भरला असे क्षीरसागर, मुक्त करोनी श्रवणद्वार, प्राशन करा श्रोते हो. अर्थ, हे स्वामींचे चरित्र म्हणजे जणू अमृताच्या क्षीरसागरासारखे आहे. फक्त कान उघडे ठेवा भक्तांनो, या लीलामृताचे पान करा, ते तुम्हाला आध्यात्मिक आनंदाने भरून टाकेल. श्लोक. तुम्हा नसावा येथे वीट, सर्वदा सेवावे आकंठ, भवभयाचे अरिष्ट, तेणे चुके विष्णू म्हणे. अर्थ, या कथेत तुम्हाला थकवा किंवा कंटाळा येऊ नये. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून सेवा करावी, कारण विष्णू म्हणतात, अशा भक्तीने जन्ममृत्यूच्या भीतीचा संपूर्ण नाश होतो. श्लोक. इति श्री स्वामी चरित्र सारामृतात नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवती. अर्थ, अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृतात अनेक पवित्र कथा वर्णिल्या आहेत. भक्तांनी त्या आनंदाने ऐकाव्या. हा दुसरा अध्याय येथे सुंदर रीतीने संपन्न होतो. हा सर्व स्वामींच्या पवित्र चरणी अर्पण असो. शुभ होवो.